गगन मंडळी नारी सुकुमार दिसे, तिन्ही लोक वसे जिचे उदरी. परादिवाच्या तन्मयते झाली, साक्षीत्वासी आली ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव म्हणे नयनातील ज्योती, पाहता वृत्ती हरी विषयाची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात सातवा अध्याय श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग यातल्या 13 क्रमांकाच्या श्लोकचं आपण चिंतन करतो आहेत. आज माऊली श्रीमद ज्ञानेश्वरी अध्याय सातवा 67 क्रमांकाच्या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. त्रिभिर्गुणमैर्भावैरेभिः सर्वमिदं ततं मिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम. अर्थात आपण या त्रिगुणाच्या जंजाळात अडकलो आहे महाराज. मग या त्रिगुणांचा सूत्रधार जो आहे भगवान परमात्मा श्रीकृष्ण भगवान, त्याच्याच आपल्याला विस्मरण होत आहे. मग त्याचं स्मरण व्हावं याकरिता त्याचं रूप समोर आणून त्याचं नामस्मरण जेव्हा आमच्याकडून होईल, प्रत्येक क्षण जेव्हा आम्ही त्याचं आणि त्याचंच चिंतन करू, कुठलंही कार्य करत असताना ते भगवंताचं कार्य म्हणून कार्य करू, मी करतोय म्हणून नाही, मला त्या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे, अशा सहज भावनेतून जेव्हा आम्ही कर्म करायला लागू त्यावेळेस खरं तो धर्म घडेल, तेच धार्मिक कार्य घडेल महाराज. आणि म्हणून भगवंतांनी या त्रिगुणातून प्रगत होऊन त्याच्या पलीकडे माणसानं जावं. तमातून सत्व, सत्वातून तमातून रज, रजातून सत्वन, सत्वातून निर्गुण परमात्म्याच्या धामाप्रती आपलं मार्गक्रमण राहायला पाहिजे. भगवंताशी ऐक्य साधता यायला पाहिजे. ज्या ठिकाणाहून आम्ही आलो आहे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ऐक्यरूप कसं होता येईल याचं चिंतन आम्ही आयुष्यभर करायला पाहिजे. नेमकं ते सोडून आम्ही स्वतःचं स्व अस्तित्व निर्माण करतो. जसं आपण मागचे दृष्टांत पाहिले की माती कच्ची आहे तोपर्यंत मातीमध्ये मिसळतं, तसं निष्पाप जीव आहे, माया विरहित, मायेच्या अधीन नसलेला जीव जो आहे तो भगवंताच्या ऐक्यरूपाशी सहज प्राप्त होतो. परंतु ज्यांना आपलं अस्तित्व स्वतंत्र मानलं आहे, भ्रमिष्ट होऊन मायेच्या जाळ्यामध्ये अटकून ज्याला स्वस्वरूपाचाच विसर पडलेला आहे त्या जीवाला भगवंताची प्राप्ती होत नाही. इतकंच काय, भगवंताचं स्वरूप सुद्धा जाणलं जात नाही त्याच्याकडून. भगवंत तेच सांगतात की मोहितम नाभिजानाती, मायेची ही मोहनी त्याच्यावर असल्यामुळं, मायेचं जाळं त्यानं विणले, त्याच्या भोवती विणलेलं असल्यामुळं तो माझं हे परमस्वरूप जे आहे, अविनाशी तत्व जे आहे, अविनाशी रूप माझं जे आहे, त्या रूपाचं, त्या स्वरूपाचं त्याला पूर्णपणे विस्मरण घडून येतं. ते विस्मरण होऊ नये याकरिता सतत अध्यात्माची कास आम्ही धरायला पाहिजे. सतत अखंड जैसे अखंड असे खंडेना त्याचे नाम विठोबाचे तुका म्हणे, अखंडपणे त्याचा नामघोष आमच्या जीवनामध्ये, आमच्या श्वासामध्ये तो बसवता आला पाहिजे. आणि श्वासामध्ये जेव्हा भगवंताचं नाम आरूढ होईल त्यावेळेस जीवाला स्वस्वरूपाचं आपोआपच कल्पना येऊन त्याचाही विसर पडून विदेही अवस्थेमध्ये तो भगवंताशी ऐक्य पावल. आणि जे काही चाललेलं आहे ते केवळ आणि केवळ संचिताचा खेळ आहे, माझ्या कर्मभोगाचा खेळ आहे. म्हणून वाट्याला आलेलं सुख आणि दुःख याच्याने तो प्रभावित होणार नाही. दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. त्या मुनीच्या अवस्थेपर्यंत आम्हाला जायला पाहिजे, ते जाता आलं पाहिजे. आज या 67 क्रमांकाच्या ओवीत ज्ञानविज्ञान योग 7वा अध्याय ज्ञानेश्वरी माऊली चिंतन मांडतात. माऊलीच्या लेखणीतून भगवंत सांगतात, म्हणून माझेची मी नवती, माझेची मज नोड किती, अहम ममता अहम मता भ्रांती विषयांध झाले. <laughs> जीव कसे झाले? विषयांध झाले. इंद्रियांनी घात केला, मनाच्या अधीन इंद्रिय ठेवता आले नाही, मनाच्या काबूत इंद्रियांना ठेवता आलं नाही, कारण मनावर ताबा मिळवला नाही. ज्यानं मन जिंकलं, इंद्रिय जिंकलं, जितेंद्रिय झाला, तोच कृष्णा भावना भावित झाला महाराज. आणि विषयांची ओढ निर्माण झाल्यामुळे, विषयासक्त झाल्यामुळं जीवाला मूळ स्वरूपाचाही विसर पडला की इथं कशा करता आलो आहे त्याचाच त्याला विसर पडला. आपल्या कर्तव्यातून तो दिग्मूढ झाला आणि त्यामुळं स्वतःच्या स्वरूपाची आणि माझ्या स्वरूपाची भगवंत म्हणतात त्याला विस्मरण झालं. म्हणून माझेची मी नव्हती, माझेची मज नोड किती, अहम मता भ्रांती विषयांध झाले. मी आणि माझं या भ्रांतीनं त्यांना माझा पूर्ण विसर पडला. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.